अवंतीनगर येथील प्रसन्न ग्लोबल स्कूलचा ॲन्युअल डे शनिवारी उत्साहात पार पडला. शाळेतील विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी पालकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. प्रमुख पाहुणे म्हणून हेमाबेन पटेल आणि विशाल शिवशरण उपस्थित होते. यावेळी प्रसन्न ग्लोबल स्कूलचे फाउंडर प्रसन्न नाझरे, मुख्याध्यापिका दीपाली पवार, आदिती अक्कलकोटकर, कीर्ती जगते, विनायक गायकवाड, सुशील म्हेत्रे उपस्थित होते. कोरिओग्राफर डॉक्टर भाग्यश्री पवार यांनी विद्यार्थ्यांकडून छान तयारी करून घेतली होती.
I am a disco dancer.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू? चलिया तू चलिया. प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल?
तू है वही दिल ने जिसे अपना कहा.
And not following the traffic rules properly. So please drive carefully.
कहते हैं मुझको हवा हवाई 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 हवाई.
नमस्कार, मी प्रसन्न महेश नाझरे, प्रसन्न ग्लोबल स्कूल फाउंडर आणि चेअरमन. आज आमच्या इथे ॲन्युअल फंक्शन डे चालू आहे आणि गेले तीन वर्ष आमची स प्रसन्न ग्लोबल स्कूल चालू झालेली आहे. करोनानंतर आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे, पण अवघ्या तीनच वर्षात आम्हाला चांगल्या येथील एरियाचा रिस्पॉन्स मिळत आहे. आमच्याकडे जवळजवळ आज ऐंशी मुलांचा प्रवेश घेतलेला आहे आणि आम्ही वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. दर महिन्याला एक दोन असे उपक्रम होतात, ते मुलांच्या बुद्धी बुद्धीसाठी चांगले असतील आणि बुद्धिवर्धक असतील असे आम्ही उपक्रम घेत आहोत. जूनपासून ते क्रिसमसपर्यंत जवळजवळ आमचे एकूण वीस इव्हेंट झालेले आहेत. आम्ही मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण तर देतोच, पण त्याबरोबर संस्कारसुद्धा देण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. आज आमच्या या ॲन्युअल फंक्शन डेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स फारच सुंदर होत आहे. त्या ठिकाणी त्यांच्या पॅरेंट्सनी पण आम्हाला भरपूर सहकार्य केलेले आहेत. आमचा जो स्टाफ आहे तो सुद्धा यासाठी खूप प्रयत्नशील असतो. नेहमीच चांगले उपक्रम घेण्यामध्ये आम्हाला नेहमीच असं वाटतं की आमच्याकडनं काहीतरी चांगलं प्रत्येकाला मिळालं पाहिजे आणि ते आम्हाला नक्कीच देण्याला आवडेल. आणि ह्याबद्दल आम्ही आमच्या शाळेतल्या सर्व टीमला, क्रू मेंबर्सला, आमच्या एक्झिक्युटिव्हला, आमच्या स्टाफला याचं श्रेय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी विजय कुंदन जाधव, गिरिकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष तथा सोलापूर विकास मंच सदस्य. अवंतीनगर, वसंत विहार या परिसरामध्ये अत्यंत अल्पावधीमध्येच नावलौकास आलेली आमच्या संस्थापक अध्यक्ष प्रसन्न ग्लोबल स्कूलचे प्रसन्न नाझरे सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रसन्न ग्लोबल स्कूलचं आज व इथं स्नेहसंमेलनाचं आणि ॲन्युअल डेचं कार्यक्रम आहे. मला खरं सांगायला छान आ- आनंद होतो की अल्पावधीमध्येच सोलापूरच्या या नगरीमध्ये ग्लोबल एज्युकेशन आणि जागतिक स्तरावरचे विद्यार्थी कसे घडवले पाहिजे आणि त्यांच्यामध्ये ज्ञानार्जनाचं एक बीज कसं पे पेरलं गेलं पाहिजे हे प्रसन्न ग्लोबल स्कूलमध्ये इथं शिकवलं जातं. इथं येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये फक्त शैक्षणिक मूल्यच घडवली जात नाही, तर येणाऱ्या काळामध्ये तो समाजाचा उत्कृष्ट नागरिक कसा घडला जाईल याच्यावरती त्यांचा जास्त भर असतो.
अ, या शाळेचं महत्त्व म्हणजे विद्यार्थ्यांना चांगलं घडवण्यामध्ये सगळ्यात उत्कृष्ट मोलाचा वाटा आहे आणि मुलांना बोलण्यामध्ये जास्तीत जास्त शिकवायचं कसं ह्या शाळेने पूर्णपणे शिकवलेलं आहे. आणि सांगायचं म्हणजे ह्या शाळेला माझी एकच विनंती आहे की पहिली ते चौथीपर्यंत देखील पुढचे वर्ग त्यांनी चालू करावे.
नमस्कार, मी वामन सावळाराम बावळे. या ठिकाणी शाळेत मी नेहमी येतो जातो. प्रसन्न नाझरे सर हे माझे मित्र आहेत. अ, मी या ठिकाणी ज्या ज्या वेळी त्या त्यावेळी फार प्रसन्न वातावरण असतं. खरं म्हणजे हॉलला जे नाव दिलं आहे प्रसन्न हॉल, ते खरोखरच प्रसन्न आहे. मुलं इथं घडतात, खेळतात, उड्या मारतात आणि त्याच्यातून एक वेगळाच आनंद येतो. वेगवेगळे कार्यक्रमही बसवले जातात. पुढील वर्षी महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक खात्याकडून येणारी जी बालनाट्य आहेत ती बालनाट्यसुद्धा बसवली जाणार आहेत.
माझं नाव अजित आयवळे आणि माझी मुलगी नर्सरीमध्ये अ, प शिकते इथे. गे- एक वर्ष होत आलं तिला आता. आणि मी वर्षभरात बघतोय की प्रसन्न ग्लोबल स्कूलमध्ये प्रत्येक वेळेस कुठले फेस्टिवल्स असतील तर त्या हिशोबाने ॲक्टिव्हिटीज केल्या जातात किंवा त्यांना त्या पद्धतीने शिकवलं जातं. त्यांचं स्टडी पण बघितलं तर त्या पद्धतीने घेतला जातो आणि छोट्या छोट्या गोष्टीकडे स्कूलमध्ये लक्ष दिलं जातं. आणि आता गॅदरिंगची बघितलं तर गॅदरिंगचं गेले एक महिनाभर झालं तयारी करून घेत आहेत आणि आज अ, खूपच चांगला त्यांनी प्रोग्राम अरेंज केला आहे आणि सगळे पॅरेंट्सला पण कंटिन्यूस त्यांनी इंस्ट्रक्शन पण दिलेत की काय करायचं काय नाही करायचं, हे कंटिन्यू त्यांनी इन्फॉर्म करत असतात.
माझं नाव शीशा बाजानले.
तू कोणत्या गाण्यावर डान्स केली?
ताला लंपम.
तुला कसं वाटलं डान्स करून?
छान वाटलं मला मला छान वाटलं. माझा डान्स छान होता.
माझा डान्स छान होता.
असं करायचं.
प्रसन्न ग्लोबल स्कूल ही अ, एक चांगली शाळा आहे. ही विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. अ, बरेच आतापर्यंत बरेच उपक्रम राबवले गेले, जसं की दांडिया सेलिब्रेशन, तसंच पार्लेजीला सुद्धा व्हिजिट गेली होती. त्यांचे डान्ससुद्धा खूप छानरित्या बसवण्यात आले.
नमस्कार, अ, माझं नाव योगेश सोनावले. अ, मी प्रसन्न ग्लोबल स्कूलमध्ये माझ्या मुलाला अ, nursery, L K G, U K G तिन्ही वर्ष एज्यु म्हणजे शिक्षण झालं त्याचं. पण इथल्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत ह्या सर्व वगैरे बघून आहे ना, खूप छान ॲक्टिव्हिटी झाल्या. त्याच्यामुळं त्याचं पुढील पण अ, हे चांगले झालेले आहेत. पै आता तो फर्स्टला आहे आणि आता माझी मुलगी आहे, ती पण इथं नर्सरी आणि आता य- ह्या वर्षी एल के जीला आहे. तर इथल्या ॲक्टिव्हिटी, स्कूलचं जे म्हणजे टीचर्स किंवा इथला जो स्टाफ आहे ते खूप सपोर्टिव्ह आहेत. खूप चांगलं हे करतात, म्हणजे मुलांना चांगलं हे करतात, गाईड करतात, जेणेकरून त्यांना व्यवस्थित हे राहील.
हाय, माझं नाव जयश्री अजित आयवळे. मी वसंत विहारमध्येच राहते आणि माझी मुलगी इथं प्रसन्न ग्लोबल स्कूलमध्ये नर्सरी स्कूल क्लासमध्ये आहे. अ, इथं खूप छान पद्धतीने श शिक्षण वगैरे सर्व प्रोजेक्ट एकदम छान पद्धतीने घेतले जातात आणि टीचिंग वगैरे खूप छान त्यांनी समजावून सांगणे, अ, वेगवेगळे उपक्रम अ, करून घेतले जातात आणि प्रिन्सिपल मॅडमचे खूप आभार आहेत की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सर्वांना ट्रेन, छोट्या छोट्या मुलांना सुद्धा छान पद्धतीने ट्रेन करतात.
मी अशोक चंदन, आरवी अभिषेक चंदनचा आजोबा. हे प्रसन्न ग्लोबल स्कूलमध्ये आज गॅदरिंग होते. माझी नात अ, एक महिना झाला ॲडमिशन करून, वीस महिन्याची आहे फक्त, सगळ्यापेक्षा लहान आहे. एवढा सुंदर डॅन्स केलं, एवढं सुंदर कोरिओग्राफी केलं आहे, गॅदरिंग एवढं सुंदर झालं आहे, सगळा लेकरा एवढा सुंदर केला आहे. सगळ्या टीचर्सची मेहनत, स्कूल मॅनेजमेंटची मेहनत खूप आवडलं. असंच तरक्की होऊ दे स्कूल, या अपेक्षा आहे आमचा.
हेलो, एक्चुअली यहाँ पे प्रसन्न ग्लोबल स्कूल, यहाँ पे मेरा बच्चा दो साल से पढ़ रहा है और बहुत ही सपोर्टिव स्टाफ और ईच एंड एवरी फील्ड में एक्सीलेंट, क्रिएटिव और अ, सारे टीचर्स वेल ट्रेंड है. बच्चे भी, बच्चों को भी सारी क्रिएटिविटी बहुत अच्छी करवाते हैं और रेदर देन the book वो लोग फोकस करते हैं ईच एंड एवरी स्किल पे, exercise. So each and every field में एकदम बेस्ट स्कूल है और यहाँ पे टीचर्स और स्टूडेंट्स वो दोनों का बॉन्ड भी बहुत स्ट्रांग है. सो बहुत ही अच्छा स्कूल है.
प्रोग्राम के बारे में बताइए.
और आज का प्रोग्राम है यार, लास्ट लास्ट ईयर जो था उससे कहीं ज़्यादा अ, अच्छा किया है. बच्चे लोग ने भी अच्छा किया है, टीचर्सों ने भी बहुत मेहनत की है और like day by day child में इम्प्रूव दिख रहा है. सो बहुत ही अच्छे से उन्होंने प्रैक्टिस, ईच एंड एवरीथिंग उन्होंने एकदम प्लान किया हुआ है और बहुत ही अच्छे से ऑर्गेनाइज किया हुआ है. जो प्रोग्राम है आज का एनुअल डे है, वो best annual day, last year से भी ज़्यादा अच्छा एनुअल डे है.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. मयूर classic A C banquet hall, जुळे सोलापूर. Management by Spice and Ice Events.